ajit pawar कोणाचा पण नाद करायचा पण अनगरकरांचा नाही, हा डायलॉग तुम्ही आतापर्यंत ऐकलाच असेल. हे आव्हान देणारा पठ्ठ्या दुसरा तिसरा कोणी नसून माजी आमदार राजन पाटील यांचा थोरगा मुलगा बाळराजे पाटील आहेत. त्यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाच चॅलेंज केले. आता झालं काय की अनगर नगरपरिषद नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवार उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद झाला. त्यानंतर राजन पाटील यांच्या सुनबाई प्राजक्ता पाटील यांची अनगर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. त्यावेळी अनगरमध्ये जल्लोषादरम्यान राजन पाटील यांच्या मुलानं अजितदादांना थेट इशारा दिला. बाळराजेंचा व्हिडिओ संपूर्ण राज्यात व्हायरल झाला. पण एकेकाळी अजितदादांना वाकून नमस्कार करणारी राजन पाटील यांची पोरं अचानक अजितदादांना चॅलेंज का द्यायला लागली, हेच आपण या व्हिडिओतून समजून घेऊयात. नमस्कार, मी सागर गोरखे आणि तुम्ही पाहताय letsupp marathi. Rajan Patil हे अनगर आणि मोहोळ तालुक्यातलं खमकं नेतृत्व, पण ते अनगर आणि मोहोळ पुरतच मर्यादित. मोहोळमधून त्यांनी 1995 पासून सलग 3 वेळा आमदारकी गाजवली आहे. पुढं 1999 मध्ये राजन पाटील यांनी शरद पवारांचं घड्याळ हाती बांधलं. राष्ट्रवादीतही त्यांची महत्वाच्या नेत्यांमध्ये गणना होऊ लागली. पुढं 2009 मध्ये मोहोळ मतदारसंघ राखीव झाला आणि मालकांना माघार घ्यावी लागली. त्यानंतरही तिथं राजन पाटील म्हणतील तोच उमेदवार इथं शरद पवार देत होते आणि त्याला ते निवडूनही आणत होते. राखीव मोहोळमध्ये शरद पवार जो उमेदवार देतील त्याच्या पाठीमागं उभं राहण्याचं काम एकनिष्ठेनं राजन पाटील करत राहिले. पण अजित पवारांच्या बंडानंतर राजन पाटलांनी दादांना साथ दिली. मोहोळ आणि अनगरमधील सर्वच सहकारी संस्था, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राजन पाटील यांचंच वर्चस्व होतं. पण 2017 नंतर जिल्हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष उमेश पाटील यांना बळ द्यायला अजितदादांनी सुरुवात केली आणि तिथूनच खरा खटका उडाला. राजन पाटील यांना पर्याय उभा करण्याचा शरद पवार आणि अजित पवार यांचा प्रयत्न होता. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर विधानसभा निवडणुकीत उमेश पाटील यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवाराला मदत केली. एवढं असूनही अजित पवार यांच्यावर कोणतीही कारवाई करत नाहीत, याचाही राजन पाटील यांना राग होता. हे सगळं होत असूनही अजित पवार दोन्ही तलवारी एकाच म्यानात ठेवण्याचा प्रयत्न करत होते, पण तसं काही झालं नाही. त्यातच भाजप सरकारनं राजन पाटील यांच्या वायनरीची चौकशी लावली होती. एकीकडं उमेश पाटील यांचं वाढणारं आव्हान, सातत्यानं होणारी भांडणं आणि विरोधात काम करूनही त्यांच्यावर न होणारी कारवाई, सोबतच उमेश पाटलांना निलंबित केल्यानंतर पुन्हा पक्षात घेऊन जिल्हाध्यक्ष केलं. त्यामुळं राजन पाटील यांना चांगल्याच मिरच्या जमल्या असतील. वायनरीची चौकशी आणि उमेश पाटलांना जिल्ह्याचा नेता म्हणून पुढे आणण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळं राजन पाटील यांनी भाजपची वाट धरली. आता अनगरचा विचार केला तर 65 वर्षांपासून पाटील हे अनगर ग्रामपंचायतची निवडणूक बिनविरोध करत आहेत. अनगर ग्रामपंचायतीचं नगरपंचायतीमध्ये रूपांतर झाल्यानंतर राजन पाटील यांच्या सुनबाई प्राजक्ता अजिंक्यराणा पाटील यांना बिनविरोध नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला. मात्र त्यांच्या विरोधात पहिल्यांदाच होणाऱ्या नगराध्यक्षाच्या निवडणुकीसाठी उज्ज्वला थिटे यांनी राष्ट्रवादीकडून पहाटेच उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यासाठी उमेश पाटील यांनी अर्थातच अजित पवार यांनी सगळी यंत्रणा कामाला लावून अर्ज दाखल करायला मदत केली, असा समज राजन पाटील यांच्यासह त्यांचा थोरला मुलगा बाळराजे आणि अजिंक्य राणा पाटील यांचा झाला. त्यानंतर राजन पाटील यांनी आपली ताकद वापरून उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद केल्याची जोरदार चर्चा आहे. आता उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद झाल्यानंतर जल्लोषावेळी बाळराजे पाटील यांनी थेट अजितदादांनाच आव्हान दिले. तर मंडळी, या संपूर्ण घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp marathi फॉलो करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.